तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं नवीन पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपल्या. जय शिवराय. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक असाल. तर जे तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला त्यामध्ये जसं की आपण चुलीवर स्वयंपाक केला तसं ते सरपण उरलेलं होतं, चूल पण खूप छान पेटलेली होती आणि मी साबुदाणा भिजू घातलेला होता ऑलरेडी. तर त्यामुळे मी काय करते आता चुलीवर ना ते चिप्स कर म्हणजे उपवासाच्या ज्या पापड्या असतात ना साबुदाण्याच्या त्या करणार आहे. तुम्ही बघू शकता आता पाणी गरम झालेलं आहे आपलं छानपैकी, मस्त पाणी गरम झालेलं आहे, उकळलेलं आहे. त्यामध्ये आपण कशा बनवायच्या तर मी तुम्हाला सांगणार आहे, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर हा साबुदाणा जो आहे ना मी डायरेक्ट नाही टाकत आहे, थोडासा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. पा याच्यामध्ये टाकायचा आहे तो आपल्याला. चला तर मी टाक टाकून देते आता त्यामध्ये. चला तर मी तो पूर्ण साबुदाणा टाकून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, कारण की ते वायाला नाही गेलं पाहिजे ना ते सरपण. हे असंच वायाला गेलं तर आपल्याला आणखी दोन दिवस म्हणजे दोन आजचा आणि उद्याचा दिवस त्याच्यावरती काढायचा आहे, तर नाश होईल. त्यामुळे मी हे करून घेते. आणि साबुदाणा पण किती दिवस भिजून देणार ना, ऑलरेडी मी काल भिजू घातलेला होता, त्यामुळे ते करून घेते मी. मी जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ना ऑलरेडी त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं होतं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा. त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी सगळं, आता बघू शकता तुम्ही. मी जसं बोलले की मुलं तिखट खात नाही त्यामुळे मी फिक्क्या केलेल्या आहे या. फक्त आता आज कोणी पाहुणे नाही यावा म्हणजे झालं, कारण की खूप अवघड होईल. बघू शकता तुम्ही. तर ते खूप छान पद्धतीने असं शिजलेलं आहे. गच्चीवर टाकून येते मी आता हे सगळं टेरेसवरती, बघा तुम्ही. चला तर तुम्ही बघू शकता वरती आणलं मी आता हे. जास्त पातळ नाही घालत आहे कारण की ना खूप तुटतात त्या लगेच.
अशा पद्धतीने मी सगळे घालून घेणार आहे या पापड्यावरती मस्त असं छान आणि छान किती वाटत आहे बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये बटाटे टाकल्यामुळे तर आणखीनच छान वाटत आहे. अशा पद्धतीने सगळं घालून घेणार मी. नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये कशा वाटल्या. खूप सोपे आहे करायला पण सोपे आहे खूप, असं जास्त किचकट काम नाही. बघा या पद्धतीने मी सगळं घालून घेणार आहे आता. ह्या ऊन खूप पडलेलं आहे, आवरते मी आता. चला तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सगळ्या पापड्या टाकून झालेल्या आहे आपल्या. हे खाली हो गया. हे बघा मस्त झालेलं आहे. कशा वाटताय नक्की सांगा. हे बघा मी पापड्यांसोबत काय काय बनवलेलं आहे आज. आज मी बनवले मस्तपैकी छान गुलाबजाम, बघू शकता तुम्ही खूप छान झालेले. कसे वाटताय नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा पाक पण आहे, थोडासा कमी पडलाय पाक. सगळ्यांनी गुलाबजाम खायला या, कसे वाटताय नक्की कमेंटमध्ये पण कळवा. आणि गुलाबजामुन बनवण्याचं कारण आज म्हणजे का बरं बनवले की त्या दिवशी जसं आपण बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये की तुमच्या भाऊजींनी खूप सामान आणलं होतं दिवाळीसारखं, तर मार्केटमधले आणले तर ते म्हणजे असे एवढे छान नाही लागत आणि ते कसे खव्याचे वगैरे असतात ते आम्हाला काही आवडत नाही जास्त, त्यामुळे ते पॅक आणून केलेले आहेत हे गुलाबजाम. बघू शकता खूप छान असे झालेले. कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. सगळ्यांचे मनापासून आभार. एक लाईक करायला विसरू नका.
बघा, सगळ्यांनी खायला या बरं का. उजूक म्हणशाल की सावत्र बहिणीने आम्हाला बोलवलं नाही. माझ्या दोन्ही बहिणींसाठी पण आणि माझ्या तिन्ही भावांसाठी पण.
जय शिवराय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? हे बघा, वैष्णवीने आज गुलाबजामुन केले. गुलाबजामुन या सर्व खायला गुलाबजामुन. आज नवीन पदार्थ आहे खायला गुलाबजामुन. आमच्या लहान मुलाला खूप आवडते गुलाबजामुन, म्हणून हे गुलाबजामुन केले विराजसाठी.
विराज शेठने केल्यापासून चालू केलेलं आहे बरं का खायला.
खूप आवडतात त्याला गुलाबजामुन.
कसे झाले तुम्ही पण सांगा. आमची कधी पण दिवाळी असते.
हम्म, खूप छान, खूप मस्त आणि मऊ झाले, एकदम छान झाले, एकदम छान.
अरे देवा, तुम्ही बघू शकता तर आपले पापडे वाळलेले आहेत. साबुदाणा किती छान उठताय बघू शकता तुम्ही. पापड्या आपल्या खिच मस्त झालेल्या आहे, खूप मस्त एकदम छान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छानपैकी पण फुलताय. हे बघा किती छान असं झालेलं आहे. गरम खूप आहे आणि कुरकुरीत पण बघू शकता तुम्ही, मस्त झालेलं आहे. बघू शकता मी काही पण केलं तर टेस्टिंगला इकडे जातं. बघू शकता कसं झालं सांगा.
खूप छान झाले, खूप फुलले आहेत आणि टेस्टी पण सॉफ्ट आणि वाटत आहेत.
सॉफ्ट हम्म
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वैष्णवीने खूप छान केलेले आहेत साबुदाणा, बटाटा.
बटाटा खाऊन सांगा कसं झालं. बघा कुरकुरीत किती मस्त झालं.
वाव, एकदम कुरकुरीत झालंय. तोंडात टाकल्या टाकल्या मऊ वाटतंय, एकदम असं विरघळतंय, इतक्या मऊ झालेल्या आहेत त्या. खूप छान.
हम्म या सगळ्यांनी खायला नक्की.
या सर्वांनी या सर्वांनी
व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so मच सगळ्यांचे मनापासून आभार. बाय बाय सगळ्यांना. लाईक करायला विसरू नका.
बाय.
तुमची दाजी आता बिझी आहे, खाऊ द्या त्यांना.
आता मी खाऊन घेतो सगळं आता. बाय सर्वांना.
<laughs>